हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर वाजलेले आहेत सकाळचे 10 आणि सर्व कामं वगैरे झालेले आहेत या दुकानामध्ये. आणि आज आहे गुरुवार, तारीख 25 डिसेंबर आणि आज आहे क्रिसमस, नाताळ, मुलांना वगैरे सुट्टी आहे. त्यासाठी उशिराने उठलं आणि कामं वगैरे आवरायला पण वेळ झाला. तर नाश्ता केलेला नाही, तर मी 2 समोसे घेतलेले आहेत आणि आता करणार आहे नाश्ता. आणि अर्धा तास असं काम आवरून आणि आपल्याला जायचं आहे आज गणपती मूर्ती बुकिंग करण्यासाठी. तर तिथं बघूया आपल्याला कशा प्रकारे मूर्ती आवडत आहे. तर आमच्याकडे पुढच्या महिन्यामध्ये 22 जानेवारीला येणार आहेत माही महिन्याचे गणपती. तर त्यासाठी जायचं आहे गणपती बुकिंग करण्यासाठी. तर चला नाश्ता करून घेऊया आणि नंतर जाऊया गणपतीची मूर्ती बुकिंग करण्यासाठी.
तर हा बघितलेला आहे आपण गणपती आणि गणपतीच्या दुकानामध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. तर हे बघा, पायल डिसाईड करत आहे, गणपती बघायचं काम चालू आहे की कुठला घ्यायचा तो. भरपूर अशा मूर्त्या आहेत आतमध्ये.
केलता ना फोन, तर तो म्हणतो आलो
तर मूर्तीवाला काही अजून आलेला नाहीये, दुकान ओपनच आहे. हे बघा, एवढ्या सगळ्या अशा मूर्त्या आहेत. दुकानवाला पण आता आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. ही एक मूर्ती आहे, पायलला दाखवत आहेत ते कशा प्रकारे आहे ते. एक एक मूर्ती दाखवायला घेतलेली आहे. खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत गणपतीच्या. तर पायलला ही बघा, हीच आवडलेली आहे.